मित्रांनो, chatrapati sambhaji maharaj यांच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. धर्म हा माझ्यासाठी आत्मा आहे आणि मी त्याचा त्याग करू शकत नाही, हे विधान होतं संभाजी राजे भोसले यांचे. तुम्हाला असा कोणता राजा किंवा राणी माहीत आहे का जिची विचारसरणी सुज्ञ शासनाची रणनीती होती आणि तो परिपूर्ण शासक होता, ज्याने एक अदम्य व्यक्तिमत्व प्रकट केले आणि धर्म आणि न्यायाच्या बाबतीत ते कठोर देखील होते? तर chatrapati sambhaji राजे हे वरील सर्व शब्दांना शोभणारे असे एक व्यक्तिमत्व होते. वडिलांच्या आकस्मिक निधनानंतर ते मराठा राजा झाले. त्यांचे वडील shivaji maharaj हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि थोर chatrapati होते. संभाजीराजे भोसले हे chatrapati sambhaji यांचे पूर्ण नाव होते. शंभूराजे हे त्यांचे लोकप्रिय marathi नावापैकी एक म्हणून त्यांना अनेकदा संबोधले जात असे. हिंदू धर्मासाठी केलेल्या भक्ती, प्रेम आणि बलिदानामुळे भारतीय लोकांनी त्यांना धर्मवीर या उपाधीने गौरवले. chatrapati shivaji महाराजांच्या कारकिर्दीनंतरचा सर्वात शक्तिशाली मराठा राजा यावर लोकांचा विश्वास होता. यांची माहिती जर आपण पाहिली तर मराठा साम्राज्याचे हे दुसरे महान chatrapati होते. यांची राजवट वीस जुलै सोळाशे ऐंशी ते अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न, पुरंदर किल्ला आणि मराठा साम्राज्य आता पुणे जिल्ह्यात महाराष्ट्र येथे. राज्याभिषेकाची तारीख होती वीस जुलै सोळाशे ऐंशी. ठिकाण होते पन्हाळा किल्ला. यांचे पालक म्हटलं तर आई सईबाई आणि वडील chatrapati shivaji राजे भोसले. यांचे लग्नानंतरचे नाव जे होते सईबाई यांचे येसुबाई किंवा लग्नापूर्वीचे नाव जीवूबाई शिर्के होते. यांची मुले कोणती होती तर पहा, मोठी मुलगी भवानीबाई आणि मुलगा chatrapati शाहू महाराज, उत्तराधिकारी chatrapati राजाराम. यांची तारीख होती अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद आणि ठिकाण तुळापूर मुघल. यांचा मृत्यू साम्राज्य आता पुणे जिल्हा महाराष्ट्र भारत, वय एकतीस वर्ष झाला. तर आता सविस्तर माहिती पाहूया. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरच्या किल्ल्यावर या महान राजाचा जन्म झाला. ते थोर chatrapati shivaji राजे आणि त्यांची पहिली पत्नी सईबाई यांचे पुत्र होते. संभाजीराजे त्यांच्या आजी जिजाबाई यांच्या नंतर सईबाई ज्येष्ठ होत्या. राजाची थोरली आणि पहिली पत्नी असल्यामुळे सईबाई ह्या मुख्य राणी होत्या. संभाजी महाराजांचे बालपण ते अडीच वर्षाचा असताना त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांच्या मृत्यूमुळे, कारण की रेकॉर्डमध्ये तसे स्पष्टपणे नमूद केलेले नाही, मग जिजाबाईंनी बाल संभाजीची जबाबदारी घेतली. साहजिकच एक राजेशाही माता म्हणून त्यांच्यात दुसरा chatrapati घडवण्याची क्षमता होतीच. संभाजीराजे हे त्यांच्या आजीच्या जवळ नव्हते, तर ते त्यांचे आजोबा शहाजी महाराज यांच्याही जवळचे होते. जिजाबाईंनी संभाजींना योग्य मार्गाने चांगल्या संस्कारांनी वाढवले. त्यांनी एक राजकुमार आणि भावी राजा म्हणून सर्व तत्वे आणि कर्तव्ये त्यांना शिकवली. विषय शिकवण्यासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा विकास करण्यासाठी त्यांनी पंडितांची नियुक्ती केली. ते त्यांना संस्कृत भाषेसह विविध विषय हे शिकवत असत. त्यांनी बाल शिवाजीच्या जीवनात अमूल्य मूल्ये जोडली. संभाजी एक जबाबदार तरुण राजपुत्र म्हणून वाढले आणि त्यामुळे त्यांच्या कामात खूप शौर्य आणि आत्मविश्वास वाढला. शिवाजी महाराजांच्या दुःखद निधनानंतर त्यांना वडिलांच्या गादीचा वारसा मिळाला. हे मराठा राज्याचे दुसरे महान chatrapati झाले. संभाजी महाराजांचे कुटुंब हे कोणत्या प्रकारचे होते पहा. संभाजी महाराजांच्या कुटुंबात त्यांच्या सर्व सावत्र माता आणि त्यांची मुले यांचा समावेश केल्यास असंख्य सदस्य होते. या जटिल कौटुंबिक रचनेमुळे अनेकदा राजघराण्यातील सत्ता संघर्ष आणि संघर्ष निर्माण झाला होता. त्यांचे भाऊ राजाराम महाराज हे शंभूराजांच्या बाजूने असले तरी त्यांचा मुलगा पुढचा राजा व्हावा अशी त्यांची आई सोयराबाईंची नेहमीच इच्छा होती. पण प्रत्येक आईची ती नैसर्गिक प्रवृत्ती आहे असे मला वाटते. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की अंतर्गत आव्हानांना न जुमानता संभाजी महाराज एक मजबूत राज्य राखण्यात आणि मुघल साम्राज्याविरुद्धच्या अनेक लढ्यांमध्ये त्यांच्या सैन्याचे यशस्वी नेतृत्व करण्यास सक्षम होते. तुम्हाला लहान वयात राजकीय सहभाग त्यांचा कसा होता तर पा पुरंदरचा तह संभाजी महाराजांच्या इतिहासाशी संबंध हा विषय शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीशी जवळचा असल्याने शिवाजी महाराजांचा इतिहासही त्याच्याशी जोडलेला होता. पुरंदर कराराच्या वेळी जयसिंग आणि शिवाजी महाराजांना औरंगजेबाला भेटण्याचे वचन दिले. त्यांनी त्यांचा मुलगा संभाजीराजे यांना दिल्लीतील मुघल दरबारात आणण्यास सांगितले. त्या वचनानुसार संभाजीराजांना मुघल दरबाराची सेवा करावी लागली. त्यामुळे लहान वयातच संभाजीराजे राजकारणात आले, पण त्यामुळे त्यांना राजकीय डावपेच समजू लागले. त्यांचे चरित्र खूप वाईट दाखवण्यात आलेले आहे. परंतु संभाजीराजांच्या आयुष्यात दुसरी महिला नव्हती. त्यांच्या काळात दुसरे लग्न खरोखरच सामान्य होते. तसेच राजकारणातील असल्यामुळे त्या काळी वारसा चालवण्यासाठी अनेक पुत्र असणे आवश्यक होते. खरे तर छत्रपती शिवरायांनी त्यांना दुसरे लग्न करण्यास सांगितले, पण त्यांनी नकार दिला होता. तेव्हा शिवरायांनी त्यांना आग्रह केला, पण ते संभाजी राजांना लग्नासाठी अजिबात पटू शकले नाही. त्याला घरी ठेवणे आणि वेगळे काम करणे आवडले. त्यामुळे त्यांचे चरित्र किती शुद्ध होते याची कल्पना येईल. शिवरायांनी संभाजी राजांना पन्हाळा येथे नजर कैदेत ठेवले, पण त्यांच्यात संघर्ष झाला नाही. याशिवाय त्यांच्या व्यक्तिमत्वाची संपूर्ण दिशाभूल करणाऱ्या अनेक कथा सार्वजनिकपणे प्रचलित असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या कारकिर्दीत त्यांच्या कडक कारभारामुळे ते ब्राह्मण समाजाचे लक्ष्य बनले. त्याशिवाय छत्रपती संभाजींचे चारित्र्य बिघडवण्याचे काम समाजाने केले. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास नेहमीच वादग्रस्त आढळतो. chatrapati sambhaji maharaj यांची राजमुद्रा कशी होती पहा. जेव्हा जेव्हा नवीन chatrapati विराजमान होतात तेव्हा ते राजमुद्रा देखील बदलत असतात. संभाजीराजे chatrapati झाल्यानंतर त्यांनी shivaji महाराजांच्या निधनानंतर नवीन राजमुद्रा बनवली. त्यांच्या कारकिर्दीत काही पत्रे आणि कायदेशीर कागदपत्रे जतन केलेली काही संग्रहालये महाराष्ट्रात आहेत. या कागदपत्रावर संभाजी महाराजांची राजमुद्रा आपल्याला आढळते. त्या त्यांच्या राजमुद्रेवर श्री शंभो शिवजातस्य मुद्रा दौरीव राजते यंदक सेविनी लेखा वर्तते कस्य नोपरी असे आपल्याला लिहिलेले आढळते. राजमुद्रेची ओळ संस्कृत भाषेत आहे. याचा अर्थ शिवाजी पुत्र संभाजीच्या साम्राज्याला आकाशाप्रमाणेच सीमा नाही आणि ते प्रत्येकाच्या सुरक्षिततेची खात्री करून राज्य करेल. जिजामातेंनी कोणते धडे दिले यांना पहा. कोर्टात न्याय कसा द्यायचा हे जिजाबाईंनी संभाजी राजांना शिकवले. त्यांनी नेतृत्व कौशल्य, लष्करी आणि शस्त्रास्त्राचे प्रशिक्षण, प्रशासकीय कौशल्य आणि युद्धाचे डावपेच शिकले. जिजामाता यांनी त्यांना शिकवण्यासाठी, सहाय्य करण्यासाठी आणि त्यांचे पर्यवेक्षण करण्यासाठी सर्वोत्तम शिक्षक, गुरु आणि विद्वानांना नियुक्त केले. chatrapati sambhaji जन्मताच विलक्षण बुद्धिमान होते. ज्ञान मिळवण्याव्यतिरिक्त त्यांनी सक्षम न्याय शासन होण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. त्याशिवाय त्यांनी संस्कृतवरील प्रभुत्व मिळवले म्हणून दरबारी त्यांना महापंडित ही पदवीसुद्धा दिली. लवकरच ते मराठा दरबारात लोकांना न्याय देण्यासाठी प्रसिद्ध झाले. त्यांच्या नशिबाने त्यांच्या लहान वयातच राजकीय लक्ष बनवले. त्यामुळे शत्रुपक्षाकडून मनसबदारी स्वीकारायची नसतानाही त्यांना मुघल दरबारात मनसबदारी स्वीकारावी लागली. संभाजी राजांचे वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी बारा हजारी मनसबदार होते. इतक्या लहान वयात त्यांची मॅच्युरिटी लेवल किती होती याची तुम्ही कल्पना करू शकता. संभाजी महाराजांचे व्यक्तिमत्व आणि शरीर. तर chatrapati sambhaji maharaj यांचे वजन आणि उंची याबद्दल त्यांच्या उंचीचा अंदाज लावण्यासाठी इतिहासकार आणि लेखकांनी विविध स्रोत आणि पुस्तकांवर अवलंबून राहिलेले आहेत. तेव्हा जेव्हा आपण त्यांच्या वजनाबद्दल बोलतो तेव्हा ते अंदाजे एकशे दहा किलोग्रॅम आणि शक्यतो सुमारे सहा पॉईंट दोन इंच होते. मनोचरित्र सारख्या क्षेत्रात इतिहासकार भूतकाळातील व्यक्तिमत्वाबद्दल अंतर्दृष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अंदाजे उंची शिलालेख, चित्रे, नाणी, कपडे, आर्मसूट इत्यादी पुराव्याच्या तुकड्यावर आधारित आहे. प्रतिष्ठित लेखकांनी लिहिलेली पुस्तके वाचल्याने त्यांच्या शरीराच्या विविध पैलूंची सखोल माहिती आपल्याला मिळू शकते. इंग्रजांनी रायगडावर हल्ला केला तेव्हा तोफांच्या भडीमारामुळे किल्ला पूर्णपणे जळून खाक झाला. त्यामुळे त्यांच्या व्यक्तित्वाशी संबंधित जे काही कायदेशीर कागदपत्रे आणि इतर पुरावे नमूद केले आहेत ते जळून खाक झाले आहेत. शरीरयष्टी म्हटले तर संभाजी महाराजांचा इतिहास सांगतो की त्यांची उत्कृष्ट शरीरयष्टी त्यांनी कमावली होती. त्यावेळी जिम किंवा त्यापैकी कोणतीही सामग्री नव्हती, तर ते पुशअप्स, दांडा, स्क्वॅट्स, बैठका, धावणे, सूर्यनमस्कार इत्यादी व्यायाम करत असत. लवचिकतेसाठी त्यांचे नेहमी त्यांनी नेहमी शरीर ताणण्याऐवजी सूर्यनमस्कार करणे पसंत केले होते. त्यांच्या काळात कुस्ती, मल्लयुद्ध, देशी कुस्ती हा लोकप्रिय खेळ होता. आमच्याकडे हे सिद्ध करण्यासाठी कोणताही अजून स्रोत नाही, परंतु तो या खेळांमध्ये देखील चांगले होते. शेवटी त्यांची खरी ताकद स्वराज्यासाठी केलेले प्रयत्न आणि राजकीय डावपेच यांचा महत्त्वाचा वाटा होता. संभाजी महाराजांनी लिहिलेली पुस्तके कोणती? तर marathi लोक मानतात की संभाजी महाराज वयाच्या चौदाव्या वर्षी चौदा वेगवेगळ्या भाषांमध्ये पारंगत होते. ते marathi, इंग्रजी, उर्दू, पोर्तुगीज, संस्कृत, मुघलांच्या भाषा, सर्व दक्षिण भारतीय भाषा, सर्व दख्खन भाषा इत्यादी बोलू शकत होते. त्यांनी या वयात तीन पुस्तके लिहिली, बुद्धभूषण, नखशिखांत किंवा नायिकाभेद आणि सतशासक म्हणजे सात शासक. तुम्हाला पुढील माहिती अजून आपण पाहूया. तर शिवाजी महाराज दूरदृष्टीचे होते आणि त्यांना राजकीय युतीचे महत्त्व पटले होते. त्या काळी परंपरेने लहानपणीच मुलांचे लग्न होत असता बहुधा सात ते चौदाव्या कालावधीत मुलांचे लग्न होतात. पिलगिरराव शिर्के हे शिवाजी महाराजांच्या दरबारात लष्करी सेनापती म्हणून दाखल झाले होते आणि जिवबाई त्यांची मुलगी होती. संभाजीराजे यांचा जिवबाईशी विवाह झाला. नंतर त्यांनी मराठा संस्कृतीनुसार तिचे नाव बदलून येसुबाई ठेवले. शंभूराजेंचा विवाह हा सुद्धा शिवाजी महाराजांनी घेतलेला राजकीय निर्णय होता. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तीन महिन्यांनी पन्हाळगडावर संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला होता. त्यांच्या राज्याभिषेकाबद्दल तपशीलवार फारच कमी पुरावे अस्तित्वात आहेत. जरी एखाद्याला त्यांच्या राज्याभिषेकाचे वर्णन करायचे असेल तर ते असे काहीतरी असावे. पन्हाळगडावर उत्सवाचे वातावरण होते. संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी देशभरातील मान्यवरांनी येऊन गर्दी केली होती. किल्ल्यावर राहणाऱ्या किल्लेदारांनी आणि रक्षकांनी संपूर्ण किल्ला मराठा ध्वज, खांब, फुलांच्या माळा आणि कमानी असलेल्या दरवाजांनी सजवला. राज्याभिषेक वीस जुलै सोळाशे ऐंशी आज सकाळीच राज्याभिषेक सोहळा सुरू झाला. ब्राह्मण पंडितांनी मंत्रोच्चार केला आणि संभाजी महाराजांना अभिषेक केला. मग संभाजी महाराज राजेशाही पोशाखात शाही दरबारात दाखल झाले. सभागृह त्यांच्या जयघोषाने दुमदुमू लागले. ब्राह्मण पंडितांनी त्यांना राज्याभिषेकाच्या पुढील विधीसाठी तयार केले. पुढे त्याला गादीवर बसविण्यात आले. पंडितांनी त्यांना राज्याभिषेक करून प्रजेचा क्षत्रपाल म्हणून chatrapati ही पदवी दिली. पहिल्या छत्रपतीप्रमाणेच या दिवशी संभाजींना शककर्ता ही पदवी प्राप्त झाली. ती इंग्रजीत ऑथर ऑफ अ पिरियड दर्शवते. त्याचप्रमाणे राज्याभिषेक करताना त्यांनी हिंदवी धर्मरक्षक ही पदवी धारण केली. याचा अर्थ हिंदू आत्मविश्वासाचे रक्षक. नंतर महाराजांनी shivaji महाराजांच्या समाधीवर जाऊन त्यांना नमस्कार केला व आशीर्वाद घेतले. राज्याभिषेकानंतर महाराजांनी राजसदरातील सर्व उपासकांना संबोधित केले. त्यात त्यांनी शिवरायांनी सुरू केलेले स्वराज्याचे पवित्र कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करताना स्वराज्याचे रक्षण आणि हिंदू धर्म स्थापन करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यानंतर महाराजांच्या भाषणानंतर सभागृह पुन्हा जल्लोषाने दुमदुमले. सर्व मान्यवरांनी महाराजांना शुभेच्छा दिल्या. राज्याभिषेकानंतर त्यांनी किल्ल्यावर तीन दिवस उत्सव साजरा केला. महाराजांनी त्यांच्या वजना एवढ्या पाच धातू, अन्न व इतर जीवनावश्यक वस्तू लोकांना वाटल्या. राज्याभिषेकाच्या रात्री फटाक्यांची आतषबाजी करून किल्ला रोषणाईने न्हावून निघाला. chatrapati sambhaji महाराजांचा राज्याभिषेक हा marathi इतिहासातील एक सुवर्ण अध्याय आहे. युवराज संभाजीराजे आता chatrapati झाले होते. जेव्हा ते राजा झाले, मुघलांनी पुन्हा मराठा प्रदेशावर हल्ले करण्यास सुरुवात केली. जेव्हा जेव्हा नवीन राजा सिंहासनावर विराजमान होतो तेव्हा शत्रूंचा वापर अनेकदा हल्ला करण्यासाठी आणि नवीन राजाच्या क्षमतेचे मूल्यांकन करण्यासाठी केला जातो. तर राज्याचा ताबा आणि नियंत्रण मिळाले. पन्हाळा गिल किल्ल्यावरून ते निसटले. तर मित्रांनो, अजून सविस्तर माहिती पाहिल्यास भरपूर अशी माहिती संभाजी राजांबद्दल आपल्याला मिळते. तर या व्हिडिओत आपण थोडक्यात एवढीच माहिती पाहणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.